हे जमल का बरं? स्वतःचं फॅट कमी करण्यासाठी आणि वेट लॉस करण्यासाठी मग कोणत्या एक्सरसाइज आहेत त्या? तर त्या एक्सरसाइज आहेत ह्या ज्या मी करत आहे आणि ज्या तुम्ही माझ्यासोबत करणार आहात. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या या प्रवासाला. Weight loss journey everyone started. One two three four five six seven eight nine ten. Okay, change position कशी करायची आहे ते एकदा पाहून घ्या. Two three four five six seven eight. Now change it. Round and round, round and round, round and round. दहा वेळेस सरळ करायचं आहे उजवीकडून डावीकडे. ओके, आता डावीकडून उजवीकडे सर्वांनी सोबत करा, जेणेकरून पोटावरती चांगला ताण, दाब येईल. असंही करायचे आहे तुम्हाला स्टेप. ओके, आता position change. Yes everyone. Next step कशी असणार झाली ते एकदा पाहून घ्या. दोन्ही हात वरती आहेत. येस, स्ट्रेच करायचं आहे. ताडासन शक्य होईल तेवढं श्वास वरती खेचा आणि पूर्णपणे शरीरालाही वरती खेचायचं आहे. श्वास सोडत खाली, पुन्हा वर. ओके, साईडमध्ये तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने किती मी खाली वाकत आहे. श्वास सोडत खाली जाते, श्वास घेत वरती. ही स्टेप तुम्हाला दहा वेळेस करायची आहे आणि तुमच्या पोटावर, पाठीवर चांगला असं ताण पडणार आहे आणि त्याचसोबत आपल्या ज्या मांड्या म्हणजेच थाईज ह्याही व्यवस्थित एंगेज होणार आहेत या एक्सरसाइजमध्ये. म्हणून सर्वांनी ही एक्सरसाइज खूप व्यवस्थित करा. ओके, तर चला मग सर्वजण करूयात. Done it. Now position change. Okay, आपले आर्म्स जे आहेत त्यांनी व्यवस्थित होतील, म्हणजे जे आपलं खांदे आहेत तर त्या ठिकाणी जे साचलेलं मांस असतं ते व्यवस्थित याने होतं. आणि गर्ल्स, आपण जे ब्लाऊज घालतो बॅक पोश्चर आपलं खूप विचित्र दिसतं, तेही पोश्चर याने छान असं दिसायला लागतं, पाहिजे तसं. ओके, तर then down up देवी आसन सर्वांनी सोबत करायचं आहे आणि हेही तुम्ही दहा वेळेस करणार आहात. दहाचे तुम्हाला तीन सेट यामध्ये घ्यायचे आहेत. ओके, तर चला माझ्यासोबत दहाचे तीन सेट करा सर्वांनी. Up and then down. Okay, Now position change everyone. Ten times, yes. Now आता आपण करणार आहोत बॅलन्सिंग बेस्ट आसनास. त्याचं नाव आहे वृक्षासन. ट्री पोज ज्याला आपण म्हणू, ही पोज आपण करणार आहोत. सर्वांनी सोबत करायची आहे माझ्यासोबत. आपलं मन शांत करण्यासाठी फिजिकली, मेंटली पूर्णपणे शांत करते ही स्टेप. आता पोझिशन चेंज करूयात. कम इन टू वातायनासन. ओके, तर सर्वांनी सोबत यायचं आहे वातायनासाठी. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. श्वासाच्या गतीकडे लक्ष आहे सर्वांचं. And then up at up and then down. Continue and compulsory everyone. Okay, now position change. आता नेक्स्ट पोझिशन जी आहे तिने आपल्या पोटावरती चांगलाच दाब येणार आहे. तुम्ही पाहू शकता की ती पोझिशन कशी करायची आहे, काय करायची आहे. Yes, ten time completed. Now step to be change. Okay, तर चला, छान असे हात आपले फिरवून झालेले आहेत. आता दोन्ही हात वरती करायचं आणि श्वास सोडत खाली. Up and then down. Continue. Now position change. Everyone, one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. And now position change. Okay, up. छान असे हात करून घ्या. येस, आपण बांगड्या कशा खण करतो तसंच. Okay, yes, four, five, six, seven, eight, nine. Yes, now position change. Everyone, one, two, three, four, five, six, seven, eight, nine and ten. हा, yes, done it. Okay, relax, relax, relax. मी सावकाशपणे सांगते हो तुम्हाला, येतं माझ्या लक्षात. या मग ही स्टेप स्लो मोशनमध्ये कशी असणार झाली ते एकदा पाहून घ्या. Three, four, five, six, seven. Okay, now position change. Like to be change. Yes, everyone. <clears throat> Eight, nine and ten. या एक्सरसाइज खूप बेस्ट अशा आहे, जेणेकरून आपलं बेली फॅट आणि साईड फॅट हे बर्न व्हायला मदत होईल. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित करा आणि सबस्क्राईब.